सर्व यूट्यूब फॅमिलीला नमस्ते मित्रांनो. ऐका, दुर्गा माऊ घरी आल्यानंतर प्रियंकाच्या म्हणजे माझ्या सासरवाडीचं तिकडलं कोण कोण बघायला आले ते मी तुम्हाला दाखवणार आहे. <coughs> प्लस लेकरं सुखी तर <coughs> आईवडील सुखी असते. तर खूप मोठा प्रसंग आपल्यावर गेला आहे असं मला वाटाय आता लागलं आहे. कशामुळं? मी आज सकाळी पाणी आणायला गेलो जी आर भरून. त्या टायमिंगला ते काकू असतात सारे की लेकरं त्यांच्या दुकानात जाते ते. तर ती काकू काय म्हणल्या माहिती आहे का? म्हणल्या बारकी दिसत नाही तुमची छोटी. अहो म्हणलं ती आजारी आहे, तीन चार दिवस I C यूमध्ये होते. काय झालं? म्हणलं तिला निमोनिया झाला. अरे बापरे म्हणले. अहो म्हणली निमोनिया लय बेकार असतोय म्हणली, ह्यांना थंड वगैरे काय खाया देत जाऊ ना. मी म्हणलं का हो? म्हणली माझे वडील <coughs> एक महिना झाला निमोनिया झालता, वारले. म्हणलं कसं काय? तर ते म्हणले माझे वडिलांचे फुफ्फुस फुगले होते, त्यांना श्वास घ्या येत नव्हता, फुफ्फुस फुगले वारले, तर आमच्या समोरच राहतात. त्यावेळेला मला कळलं की निमोनिया एवढा बेकार असतो का. म्हणून वाटतं की प्रसंग खूप टळला, कारण पूर्ण छातीने कप भरला होता, तिचा पोट खाली वर करत होतं, श्वास घ्या येत नव्हता. <coughs> आई वडिलांचा जीव पूर्ण लेकरा गुंतलेला असतोय. भारी वाटलं तुमच्या आशीर्वादाने दुर्गा घरी होऊन आली. बरे कोण कोण आले बघायला तुम्हाला दाखवतो. तिचा भाऊ आलता काल, आल्यानंतर एक रात्र राहिला. सकाळना राधूला घेऊन तो तिच्या बहिणीकडे गेला, माझ्या मेहुणीकडे. तिथं राधूला सोडली पूजापाशी, प्रियंकाच्या बहिणीपाशी, आणि तो त्याच्या गावी गेला माझ्या सासरवाडी. देवाची यात्रा होती, पाया पडून रिटर्न सर्वजण इकडं आलेले. तर <coughs> माझ्या मेहुणीने पूजेने प्रियंकाच्या बहिणीने राधूला हा ड्रेस हा ड्रेस घेतलेला आहे बघा, छान आहे का? कुणी घेतला?
माऊली.
मावने. अजून एक घेतलाय ना?
हा इकडे हो का इथं
कुठे? <coughs> दाखव, काढ, मी आलो तो. हे दोन ड्रेस घेतला आणि मी खोकला कशाचा लागतोय.
हो का
हा एक ड्रेस घेतला बघा, हा एक ह्याच्यावर पॅन्ट एक आहे आणि
हो का जीन्सच एकच घेतलंय.
असा हे ड्रेस घेतलाय तिला. तर समधीच आले ते आता दाखवतो आता ह्यांचं काय चालू आहे इकडं लाईव्ह मध्ये. बहिणी बहिणी काय करताय?
असं.
काय या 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 या
ठेवू का टाकून?
तर तरी म्हणलं मला ठसका कशाचा लागतोय, खोकला कशाचा लागतोय.
तुम्हाला आवडतात ना?
तर पूजेने येताना मेवणीने गरम गरम तुम्हाला सांगतो
हा, बनवून.
ताजं ताजं म्हणा.
तिथं केल्या तू मासं घेऊन आले येताना, त्यांच्या नदीच्या कडेला राहतात ती, बोट पण आहे त्यांची स्वतःची. तर त्यांच्या हातचं मासं मला लय आवडतं. तर मासे आणले, मी धुवून दिले, तरी तिने एका पाण्याने धुतले. आणि येताना घरचा मसाला तिने घेऊन आली, म्हणली त्याशिवाय टेस्टच लागणार नाही. <coughs> बघा इकडं मासे <coughs> ह्यामध्ये काय आहे?
मटण.
कसलं?
थांब दोन मिनिटं थांब. काय म्हणा थांबा की.
तर ह्यामध्ये आहे तुम्हाला सांगतो, त्यामध्ये आहे मटण आहे बोकडाचं. कारण पाहुणा आल्यात तिथं रोज तर मासे खात्यातच, पण म्हणलं आल्यात तर मटण आणा, त्यांच्या पुरतं अर्धा किलो आणलंय.
गार होय ना गार.
फक्त साडूभाऊ खात्यात, बाकी मेहुणा मी आम्ही मासे खाऊ. आणि प्रियंका पण मासं खात नाही पहिल्यापासून, फक्त चिकन खाते, बोकडाचं पण खात नाही. हे खाते का तू बोकडाचं?
नको बाबा.
बोकडाचं खाल्ल्यावर काय होतं?
खाल्लंच नाही. खांजवतं वास आल्याचं खांजवतं.
खाल्लंच नाही कधी. <coughs> अंग खांजवतं तिचं.
खायचं का लावून नको.
आणि चिकन फक्त खाते, ती पण रसा, बोकडाच खात नाही, मासं कधी खात नाही, काय नाही.
ए हे आजी. अगं माझ्या बाबा माऊने मांस आणला खायला.
बघितलं का? येताना पूजाने पोरांसाठी खाऊ आणला, मासे आणले, मसाला पण आणला.
मसाला पण आणला. मसाला संपलाच होता बरं आणला.
हा मसाला फक्त ती मसाला आहे ना, ती माशापुरता तिने भाजीपुरता म्हणली, ह्याच
आणलेला. तिने भाजी पुरता आणला होता. ती म्हणले का सांगितलं नाही वडाला, आणखीन आणला असता.
माशापुरताच आणला. ती म्हणली माशापुरताच मसाला मी घेऊन जाते, तिथल्या मसाल्याचा नको, कारण ती टेस्ट वेगळीच असेल. हा ना पूजा?
हा बघा त्यात काहीच नाही टाकलं, नुसतं चटणी मीठ आणि हळद, काय ते मसाला, लसणाची पुडी पण नाही त्यात.
तेवढं आणि लय भारी लागतं. मी म्हणतो कधी पण मासे खावावं तर खेडला जावं.
ताजं ताजं चव वेगळीच असते हाय.
तिकडं साडूभाऊ झोपल्या तर बघितलं का? आल्या आल्या गा गार लागतंय का?
हा, मस्त वाटतंय.
कसं वाटतं इथं? फॅन का बंद केला?
काय माहिती त्यांनी कमेंट केलाय.
हा तरी म्हणलं तुम्ही उठला का? ते ठसका समजा खोलीत व्हायला लागला, त्यामुळे ह्यांनी फॅन बंद केला. ते पाहुणं उठलं, झोपलं होतं, तर फॅन लावून देतो. ह्यांचं काय ऐकणार?
होय माझी ती कुठे मासे कशात काढायचे म्हणा?
हा
तू काढ की मग.
झोपा झोपा झोपा, झालं की उठवतो मला.
कशात काढू?
हा.
झोपल्यात इकडं. आणि इकडं तुम्हाला सांगतो सोनू पण आहे.
चल या आतमध्ये.
सोनूला राह म्हणतोय, पण आज जायचं म्हणतो. कधी जायचंय
संध्याकाळी
जायचं जायचं.
का? आजच्या दिवस थांब की.
चार वाजता नाही जातो जातो की आता दोन दिवस झाले की
हा आता बहिणीसाठी आलाय बाबा एवढ्या लांब, आणि लगेच बहिणीला ओरडून जायचं कसं होतंय तुला?
आलोय. जावं लागतंय कॉलेज.
<clears throat> कॉलेज आहे तिकडं साताऱ्याला असतं हे. किती दिवसात ना आलाय? पाच सहा महिन्यात ना आलाय आता, तीन चार महिने ना आला.
तीन महिने झाले, तीन चार. ए चिल्ला कुठं पडतंय या.
इकडं आला, पोरांना खाऊ आणला. दुर्गाला बरं नव्हतं म्हणून खास आलाय ते भा भेटायला.
नंतर त्या बहिणीकडे गेला तिकडं पूजेला. गावाकडे गेलता ना, काय केलं गावाकडे जाऊन?
जत्रा होती, <laughs> जत्रेला जाऊन आलो.
जत्रा पाया पडून आला ना.
हो, दिवसभर होतो की तिथं.
किती वेळ थांबला तिथं? दिवसभर. राधूला घेऊन गेलता, लगेच रिटर्न आला. आणि आता कसं वाटतंय काय?
मस्त बघतो की रोज.
व्हिडिओ बघतोय ना रोज, त्यातनं तुला कळतंय बाबा बहीण आपली सुख दुःख समजा कळतंय.
सकाळ
जसं की तुम्हाला सांगतो, एक मेजर होता मिलिटरीत, तर बाँड्री वासायचा, तर त्या घरच्यांना रोज काळजी लागायची, म्हणून तो काय करायचा, रोज एक रुपया काढायचा, तो मेसेज त्या बायकोच्या मोबाईलवर जायचा, म्हणजे जवळ.
रोज एक रुपया काढायचा.
मग एक तिथला वॉचमॅन म्हणला की तुम्ही रोज एक रुपया का काढता, तुम्हाला एवढा पगार लाखाने, तुम्ही एवढे मोठे देशसेवक. नाही म्हणलं, हे रुपया का काढत असतंय, ज्यावेळी मी रुपया काढतो त्यावेळी माझ्या बायकोला हा मेसेज जातो, त्यावेळी तिला समजतं की ते सुखरूप आहेत अजून, त्यासाठी रुपया काढत असतोय. रोज टपाल म्हणा, टपाल पाठवलं तर तिथवर जात नाही, त्यासाठी तो रुपया काढत होता.
चला व्हिडिओ
तेव्हा मोबाईलची सुविधा नव्हती काय असं काय.
काय झालं?
मग असंच तुम्हाला सांगतो, व्हिडिओच्या माध्यमातून हे समजा बघत असतं हा, आपली बाउंड्री बहीण सुखरूप आहे.
चला वन रुपये.
हा सोनूला म्हणले तिकडलं शिक्षण वगैरे झालं तर इकडे ये मस्तपैकी, तर मायापाशी येऊन मस्तपैकी राहायचं.
हा हा.
हम्म.
तर आता इकडं
अगं लवकर दुर्गा आला तोंडात.
राधू ओम खेळते ते. आता जायचं मामा बरोबर जायचंय तुला साताऱ्याला तिकडे शाळेला. अयो बरं झालं झालं.
सोन्या म्हणतोय साताऱ्याला या. होय होय.
हा
ते म्हणतोय राजूला सुट्टी राहायचं, तुम्ही सगळेजण साताऱ्याला या दोन चार दिवस.
बर तिकडं का बरं येऊ. आता बघा कुकर उघडती, उघड बरं बघू दे आता ते शिजलंय का नाही, शिजलंय का नाही बघ.
थांबा. थोडं वापलं बिना शिजता नाही खायला घालायचं.
तू नेटाने वाप काढते त्यातली.
अहो ते गार होतं खाली, मग लय शिजलं, गरम पाणी ओतलं होतं तर.
शिजलं का?
हम्म.
अयो गरम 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 गरम.
दुर्गाला खायचे, दुर्गाला दुर्गाला मिठात
दुर्गाला मिठात काढायचं ना. शिजले.
हा काढ की बघू दे मला. ती ही कर बरं माशाचं.
वाफ लागते, वाफ लागते.
अयो अयो अयो
पण काय एवढं ह्यात टाकून बघा ह्यात.
शिजलं असं.
शिजलंय ब बघडा तूच. इकडं मासं पण झाले, ते पण झाले. टाका लवकर भाजी, म्हणजे जेवण करून घेतो.
भाकरी करायच्यात नुसत्या.
दुग्या मावला बाय बघा कोण आलं, मावा आलं, मामा आला.
तिला घ्या की.
हा
आमचा अवतार बघा, आम्ही अवतार तरी करू द्या आम्हाला.
बघ कधी ते शिजले का?
हा मला नाही कळत, शिजलं असेल बघ की.
चला मित्रांनो, छान वाटलं.
शिजलं का?
सासरवाडीची ही आले सर.
मला समजतच नाही शिजलेले हे,
त्यांना दाखव.
कळतच नाही.
दाताखाली रेमटायचं.
शिजलं शिजलंय की, तुटतंय की.
नाही शिजलंय का? बघ.
पाहुण्याला पाहुण्याला उठव, पाहुण्याला म्हणावं शिजलं का बघ जा.
आणखी रशात उकळून आणखीन गाळ होईल, त्याच्यामुळे बस.
झोपल्यात उशाला नेऊन ठेवू कुकर, जा
भारी वाजतो त्याचा.
उशाला नेऊन ठेवायचा कुकर आणि इकडं.
धर धर कशाला खायला.
अगं मला वाटतं
पूजा काय म्हणते, शिजलंय का त्यांना कळतंय. मी म्हणलं हुशार नाही कुकर ठेवू. <laughs> चला मस्त पैकी आता जेवण वगैरे करून घेतो. आणि उद्या आहे आमच्या गावची यात्रा. तर प्रियंका यात्रेला जायचंय का नाही?
जायचंय की थोड्या आणि नको की.
लाखात तू तर थोड्या वेळाच आले.
ते कोणीच नाही थांबणार, मग पाच वाजता निघू की.
आज नाही.
मग
उद्या अकरा तारखेला.
श्री वेताळ साहेब ग्रामस्थ मंदिर पोपळज या गावची यात्रा आहे
काय काय ग?
थांब देते माव देते की माव देते की.
आमची, मोठी यात्रा असते. त्या यात्रेसाठी पांडव पूजा ताय दाजे ऑल फॅमिली गेलेली, समधी गेलेली.
आजच
आई पुढं गेली, पुढं जाऊन आई धुणं भांडे सावरण वगैरे करणार आणि पाठीमागणं मग पांडव वगैरे हे आज गेले.
ताय हाय तर नाही
तर उद्याच्याला आम्ही जाणार आहे यात्रे दिवशी. छबिना वगैरे निघतो, दुसऱ्या दिवशी खेळणं कुस्त्या ही मोठे असतात, ऑर्केस्ट्रा वगैरे असतंय, पण आम्ही फक्त दर्शन करणार आणि लगेच रिटर्न वापस येणार. आज जर पूजा हे मेहुणे साडूभाऊ मेवना हे थांबले तर आम्ही काय नंतर जाऊन पाया पडून येतो, आम्ही राहतो.
नाही येणार, नाही थांबणार, आम्हाला जायचंय.
कोणच थांबा नाही, त्याच्यामुळे म्हणलं जावं आजच.
बघा गाड्या साडूभाऊला एकदा विचारतो थांबतात का? साडूभाऊ थांबणार का? अय थांबणार का?
नाही
तुम्ही थांबा उद्याच्याला, म्हणजे असेल तसं आम्ही आज येतोच या, आम्ही काय जाणार नाही, आम्ही उद्या जाणार आहे, यात्रा उद्या आहे.
नाही नाही, आहे सगळं बरोबर आहे. पण थांबा नाही जाणार आहे, थांबा नाही जाणार.
तुमचं असंच असतं पळापळ. सोन्या तू थांबणार का?
चार वाजता जाणार, चार वाजता
हा
ती बघ
जातो आज संध्याकाळी चार वाजता.
काय व्हिडिओ पुरतं तरी होय म्हण काय गाड्या.
दीदी बघ की. आ दीदा दीदा नको. माझ्या फुगा दे. थांब मग माझ्या.
बरं तू मामाकडे मामा संग जाताना डुग्या माव तुझ्या माग लागला होता ना? हा यायचे मा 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 करून रडत होता नाही, मग तू तरी कस काय गेली तिला सोडून?
हा
हा
मग बुरीच होती मग.
मग बोलू तुझी कुलो माझा कुलो.
मा पाव का पप्पा दीदीचा फुगा.
हा
ही माझा फुगा, ही दीदीचा फुगा.
हा पप्पी दे मायचं. चला मित्रांनो.